काय वाटतं?
खरेदीची किंमत तसं बघला तर डोक्याच्या पुढे दिलेली आहे. मी एवढी घाई केली आणण्याची, कारण मला पुसेगाव याच्यावरती खेळायचं आहे. पुसेगाव झाल्याच्यानंतर ही माझी हक्काची स्वतःची घरची जोडी आणि फक्त बैलाचा कुठेशी तरी पल आणि सगळ्या गोष्टी बघून खरेदी 9.51ला झालेली आहे.
9.51ला झालेली.
हो, मी नंबर 12ला, आपला गट 12ला, तर एवढ्या फरकात त्यांनी गट उडवला ना की कुठेशीन तरी एक वेगळा मनात असा हे भरला की ज्या ज्या लोकांना 50-50 लाखाच्या किमती बैलाला सांगत होत्या त्या बैलांना माझ्या ह्या गुज्जरनी पळून दिला नाही. तर हीच आपली एक कुठंतरी चॉईस आणि ती आपली नजर एक फेल जात नाही, त्याच बेसवर हा मी घेतलेला आहे.
होतं की हरणे मुंबईला कधी पळतोय? आता आम्ही कायम तुमच्याकडे प्रश्न घेत असतो आणि त्याच्यावर तुमचा उत्तर असतं की लवकरच पळूया, पण तसं काही होताना दिसत नाही. पण आता कसं काय पुढे?
नाही, हरण्या 16च्या नंतर नक्की पळेल आणि सर्व चाहत्यांना सांगतो की तुमच्या इच्छा हरण्या मैदानात पुऱ्या करेल. आणि नंतर सेमी बघितली तर नाशिकचा जो लखन आता मेहरबानमध्ये मागच्या वेळेला पळाला होता, एकदम एक फुटावरती यांची सेमी त्यांच्यापासून म्हणजे विजयापासून वंचित राहिली. आणि दुसरा विषय, ज्यावेळेस माझा हरण्या लहान होता त्यावेळेसचा चेहरा मी बघितलेला, तोच चेहरा, तीच शिंग त्याच पद्धतीत लिहिल्या, त्याच्यात त्याला असं कुठंतरी वाटलं की ह्या जलवाला, याचं नाव जलवा आहे की
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे हिंद केसरी तोरलीकरांच्या हरण्याच्या दावणीला. आणि 2 दिवसापूर्वी एक चर्चा चालू होती, हरण्याच्या दावणीला नवीन खरेदी येते. समोर तुम्ही बघू शकतात नवीन खरेदी दाखल झालेली आहे. आणि आता आपण विचारूया हेमंत शेठ फुलोरे यांना की खरेदी कुठून झालेली आहे, त्याच्यानंतर बैलाचं नाव काय आहे, कितीची खरेदी झाली, या सर्व गोष्टी. आणि बऱ्याच जणांचे मला फोन येतात की दादा हरण्या फक्त पुसेगावचे किंवा म्हणजे जे 3 फेऱ्यांची मैदान असतात इकडेच का पळतं, मुंबईला का ना पळत? तर तो सुद्धा आपण प्रश्न घेऊया त्यांना, कारण बऱ्याच जणांचे असा प्रश्न येतात की हरण्याचं मुंबईला खूप सारे फॅन्स आहेत आणि त्यांना हरण्याला मुंबईला सुद्धा पळताना बघायचं आहे. या सर्व गोष्टींचा आढावा आपण घेऊया थोडक्यात. आता हेमंत शेठ येतात, त्यानंतर आपण त्यांच्याशी बोलूया. आणि खरेदी तुम्ही बघू शकतात, वासरू खूप चांगला आहे. मला वाटतं दुसरा वासरू आहे आता, तो वागल तर त्याच्यामुळे दिसतोय. तर आपण आल्यावर त्यांच्याशी बोलूया. धन्यवाद. वासरू तुम्ही बघू शकतात, क्वालिटी वासरू आहे. आणि बघा जवळ सुद्धा आला. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकतात, ज्यांनी आता हरण्याच्या पाठीमागं आपलं नाव करायला घेतलं आहे तो म्हणजे गुज्जर. आणि सर्वांचा लाडका पुसेगाव पेडगाव महान भारत केसरी हरण्या, ओरिजिनल हिंद केसरी हरण्या बसल्या आराम करतोय. आता पुढच्या कुठल्या मैदानाला निघेल ते पण आपण विचारू थोडक्यामध्ये, आणि मुंबईला कधी पळते ते पण आपण माहिती करूया. मंडळी समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक हेमंत शेठ फुलोरे आलेले आहेत. आता आपण त्यांची चर्चा करूया या नवीन खरेदीविषयी. दादा नमस्कार.
नमस्कार.
दावणीला नवीन खरेदी झालेली आहे आणि अखंड मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू आहे की नवीन खरेदीचा विषय कसा झाला आणि कुठून खरेदी झालेली आहे?
नवीन खरेदी मी नाशिकच्या मैदानाला गेलो होतो आता मागच्या वेळेला सिन्नरला, तिथेशीन नाशिकचा विराट आणि हरण्या पलाला होता. त्याच वेळेस मी याला सेमीला पलताना बघितला होता, सेमी नंबर 12ला, आपला गट 12ला. तर एवढ्या फरकात त्यांनी गट उडवला ना की कुठेशीन तरी एक वेगळा मनात असा हे भरला. घेण्याचा विचार नव्हता, पण ती सेमी बघून मन त्याच्यावर बसला. आणि नंतर सेमी बघितली तर नाशिकचा जो लखन आता मेहरबानमध्ये मागच्या वेळेला पळाला होता, चांगल्यापैकी पलतो. आपण हरण्याला पण ते दुशामध्ये पलवण्यासाठी त्याला आणला होता, पण कुठेतरी दाताचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण पळू नाही शकलो. तर त्याची आणि अक्षय तलोजा मजकूरचा राजाचे मालक त्यांनी घेतलेला, त्यांची एकदम एक फुटावरती यांची सेमी त्यांच्यापासून म्हणजे विजयापासून वंचित राहिली. तर एवढं जर टॉपला जर ती गाडी पळून त्या गाडीच्या जर काटेकर एक लढत करतं तर मग ह्याच्यात काही कमी. आणि दुसरा विषय, ज्यावेळेस माझा हरण्या लहान होता त्यावेळेस हा चेहरा मी बघितलेला, तोच चेहरा, तीच शिंग त्याच पद्धतीत. तर मग असा झाला की याला आपण खरेदी करू. आणि मालकांशी बोलून आपले मित्र आहेत नाशिकचे, ज्यांना किशोर तात्यांना बैल दिलेला आहे मस्के म्हणून, आकाश मस्के, त्याच्याशी कॉन्टॅक्टमधून ह्या मालकाशी गेलो, गणेश म्हणून येवल्याचा, विसापूर बोढरे म्हणून, आणि मग तो व्यवहार झाला.
बरोबर आहे. आता सर्वांची चर्चा चालू आहे की नक्की खरेदी कितीची, कारण बघा आता तुम्ही आतापर्यंत तर बैलांची किंमती सांगलेली आहेत, पण आता पण सांगेल असे आशा आहे लोकांना, काय वाटतंय?
खरेदीची किंमत तसं बघला तर डोक्याच्या पुढे दिलेली आहे आणि फक्त बैलाचा कुठेशी तरी पल आणि सगळ्या गोष्टी बघून खरेदी 9.51ला झालेली आहे.
9.51ला झालेली आहे.
हो.
आणि बऱ्याच जणांच्या मागण्या सुद्धा गेल्या असतील आणि नक्कीच एक चांगल्या दावणीला त्यांनी दिलंय वासरू, म्हणजे कुठेतरी त्याचं भविष्य चांगला व्हावा म्हणून असं चांगल्या दावणीला दिलंय, काय बोलाल?
नाही, फोनवरतीच आमचा ह्याच्यावरती कॉन्फरन्स फोनवरती आकाश मस्केने दोघं आम्हाला मालकांना घेतलं. कुठेतरी त्या मला वळखत होता आणि आपल्या जुने मालक जे गोरख जाधव जे आहेत, हरण्याचे जुने मालक, त्यांचा तो मित्रच आणि आपल्या दावणीला द्यायचा म्हणून कुठेतरी त्यांनी देण्याचा विचार घेतला नाही. तर भरपूर जणांची त्याला कॉल होती, भरपूर जणांची वासराला मागणी होती, पण तो बोलला कुठल्या तरी चांगल्या दावणीला जाऊन आपल्या वासराचं नाव होईल, तो आपला पण चर्चेला निघेल, मालकाचाही निघेल. त्या बेसवर त्यांनी आपल्या सर्व रील्स तुमच्या यूट्यूबच्या मार्फत त्यांनी बघितलेल्या, त्याच्यात त्याला असं कुठंतरी वाटलं की ह्या जलवाला, याचं नाव जलवा आहे, की जलवाला सांभाळण्यासाठी या माणसाची गरज आहे.
जलवा आहे.
आणि त्यांनी आपल्याला सखुशीत त्यांनी त्याच्या रकमेत आपल्याला सोन्यासारखा हिरा त्यांनी शोधून दिला.
बरोबर आहे. आता एक पारख बघा, आता तुम्ही सांगितलं की एखाद्या मैदानाला पलताना मी बघितलं, मला वाटतं कायम ज्या वेळेला तुम्ही मैदानाला असतात ना, तर हारण्याचा गट काढल्यानंतर ना तुम्ही स्वतः टेकडीवर किंवा कुठे एक जागेवर जाऊन बघतात सुद्धा कुठली गाडी कशी पलते आणि त्याच्यानंतर तो दिमागामध्ये बैल बसवतात, काय बोलाल?
हो, आता तसंच ना, हरण्या कन्नड केसरीला लखनच्या जोडीला पळाला होता, त्यावेळेस गुज्जरला पलताना बघितला होता.
बरोबर.
मी आपले मित्र गजानन म्हात्रे यांनी खेळ सोडलेला आहे, पण त्यांना सांगत खेळ चालू करण्यासाठी तुला मी वासरू घेऊन देतो. आम्ही गेलो पण त्यांचा कुठेतरी व्यवहारच जमला नाही. पण त्याच वासराला वापस मी नाशिकला बुलेटचा मैदान झाला खोपडी पाटीला, त्यावेळेस पलताना बघितला तर मनात तर माझ्या होताच, म्हणून मी माझ्या मित्राला घेऊन गेलो होतो. पण मी असं ठरवलं की हा वासूर कोणाच्या धावणीला जाता कामा नाही आणि तो आपण घेतला. त्या मालकाने पण आपल्याला एकदम चांगल्यापैकी चांगल्या रकमेत त्यावेळेस 5,01,000ला मला वासरू एकदम मनाने दिला. पण आज तो टॉप 1मध्ये आता मागच्या वेळेला घेऊन गेलो होतो ना याला साताऱ्याला, तर लोकांनी सर्वांनी त्याची सुट्टी मेकरपासून ड्रायव्हरांपैकी स्तुती केली की ज्या ज्या लोकांनी 50-50 लाखाच्या किमती बैलाला सांगत होत्या त्या बैलांना माझ्या ह्या गुज्जरनी पळून दिला नाही. तर हीच आपली एक कुठंतरी चॉईस आणि ती आपली नजर एक फेल जात नाही, त्याच बेसवर हा मी घेतलेला आहे. रक्कम दिली पण हा कुठेशीन तरी कमतरता येणार नाही.
बरोबर आहे. आता लवकरच इकडे पलताना कधी दिसेल, कारण मुंबई असो किंवा महाराष्ट्र असो.
पलताना आता मला खास मी एवढी घाई केली आणण्याची, कारण मला पुसेगाव याच्यावरती खेळायचं आहे. पुसेगाव झाल्याच्या नंतर ही माझी हक्काची स्वतःची घरची जोडी ही मुंबईसाठीच सज्ज राहील, कोणाला काही सल्यूट घालण्याची गरज लवकर पडणार नाही.
बरोबर आहे. आणि खरोखर आता त्या दिवशी मी रेडगरच्या मैदानाला गेलो होतो, बरेचसे चाहते हरण्याचे मला सुद्धा विचारत होते की हरणे मुंबईला कधी पलतोय. आता आम्ही कायम तुमच्याकडे प्रश्न घेत असतो आणि त्याच्यावर तुमचा उत्तर असतं की लवकरच पळूया, पण तसं काही होताना दिसत नाही. पण आता कसं काय पुढे?
नाही, हरण्या 16च्या नंतर नक्की पळेल आणि सर्व चाहत्यांना सांगतो की तुमच्या इच्छा हरण्या मैदानात पुऱ्या करेल. पण आता एक दावणीला 3 बैल आहेत, आता खेळ मुंबईचाही चांगल्या जोशात जोमातच खेळू. शेवटला हार जीत ही प्रत्येकाच्या याला ठरलेली आहे. हार झाली तर मजाही असतं, जीत झालीही मजा असतं. तर ह्यो खेळच तसा हार जीताचा, त्याच्यात आपण सहभागी होऊ.
बरोबर आहे. आता एक प्रश्न घेतो, त्या दिवशी एक जोडी पळाली मागच्या 2023ची मानकरी पुसेगावची 1 नंबरची, राजा आणि हरण्या, आणि कुठेतरी तिथं पण गुलाल मिळवला. कसं काय नियोजन ठरवून आला तो?
नाही, तो आम्ही ठरवलेलाच होता कुठेशीन तरी लोकांना जे सेवागिरी महाराजाच्या वेळेला यांनी दोघांनी गुलाल घेऊन जो आशीर्वाद घेतलेला होता, तर तो कुठेशीन तरी वर्षात खंडित नको व्हायला म्हणून आम्ही तो पलवण्याचा सेवागिरीच्या मैदानाच्या आधी घेतला आणि तो पलून गुलाली गेला. आणि योगायोग बघा, ह्याला आणायला तिकडे गेलेली आपला अविनाश रसाल, भरत पावशे, आदित्य लोकरे ही लोकं आपली तिकडे बैल आणण्यासाठी गेली होती आणि तिकडे हरण्याने गुलाल घेतला होता, म्हणजे फायनलचा, म्हणजे किती पायगुण असतील आणि तोच गुलाल याच्या अंगावर टाकायला आम्हाला भरपूर आनंद झाला.
म्हणजे पाय गुण.
रात्री 2ला आम्ही तिकडनं साताऱ्यावरून इथं घरी आलो आणि 3ला जलवा घरी आला, म्हणजे गुलाल घेऊनच आला.
बरोबर आहे. आता जलवाची म्हणजे एक कुठेतरी मोठ्या भावाचा गुलाल स्वतःनी पण घेतला त्यांनी.
हो,
आणि या जलवाचा एक बॉडी स्ट्रक्चर बघायला गेलं ना खूप वेगळा आहे, कारण ते डोक्यावर जो खड्डा आहे ना तो कुठेतरी बघण्यासारखा आहे. काय बोलाल?
नाही, तो महादेवाचाच एक हे आहे आणि प्रेमल पण तेवढाच आहे, तुम्ही बघत असाल कुठेही काही. आणि दुसरा विषय जो आपण इथला चार गाड्यातला जलवा बघितलेला होता, सेम त्या जलवाचीच कॉपी आहे. चेहरा मोरा हरण्याचा आहे आणि कुठेतरी तो नव्याने आणि एकदम शांत स्वभावाचा आहे.
बरोबर. आता जसं आपले संघटनेचे नियम अटी आहेत त्यानुसार पेपर वगैरे सर्व काही बनलेले आहेत का?
पेपर तर बनवलेला तर आपल्याला काही यायचं नाही. आपण लाईव्हमध्येच त्यांना पेमेंट दिलेलं आहे. लाईव्हमध्ये त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आजपासून हे मालक आणि काही विषय नाही.
बरोबर आहे. आता जसं आता ही मुंबईची काही मैदानं होतात किंवा घाटावरची काही मैदानं होतात, आपण आता नियोजन नाही विचारू कारण ती पळणारच आहेत, पण एक आतुरता असते हेमंत शेठ फुलोरे कधी येतात. एक संयमी आणि शांततेचा गाडा मालक म्हणून तुमची ओळख झालेली आहे, त्या सर्व चाहत्यांसाठी काय बोलाल?
नाही, मी हरण्याला पायरा चांगल्यापैकीच केलेला आहे. बैल अंधारातला आहे पण त्याला उजेरात हाणण्याचा प्रयत्न मी करणार आहे. बघूया शेवटला सेवागिरींचा जर आशीर्वाद असेल तर आपण बोलून कधी गेलेला नाही मैदानाला एक नंबर करेन म्हणून.
बरोबर आहे.
पण हा देवानेच आपल्याला कुठेशीन तरी आशीर्वाद देऊन तिथं मान मिळून दिलेला आहे. तसा या वेळेलाही ती कृपा असावी एवढाच मी देवाला प्रार्थना करेन.
बरोबर आहे. आता एक महत्त्वाचा प्रश्न घेतो. आता तुम्ही सुरुवातीलाच प्रस्तावनेमध्ये सांगितलं की 3 बैलं आहेत, आता कुठेतरी खेळ कमी नाही होणार, पण 3 बैलांचं नियोजन हा खूप मोठी गोष्ट आहे, कारण एखाद्या बैलाची गाडी एकदाच मुंबईमध्ये होते किंवा घाटावर गेल्यानंतर, तर हा कसा मॅनेजमेंट होईल तुम्हाला?
हो. नाही, मॅनेजमेंट करेन तेवढी क्षमता आपल्या स्वतःच आहे. कारण मी मागच्या वेळेला पण घाटावरती आता बाईट झाल्या त्याच्यात बोललो, मी स्वतः टेम्पोत जाऊन स्वतः बैल उतरवण्याची राहण्याची सगळी व्यवस्था मी करतो. त्याच्यात मला एकात दोन नेत होतो, आता दोघात तीन नेन, पण कुठेशीन. आणि नेहमीच आता आपल्याला आवड झालेली आहे या मैदानाला जावं त्या मैदानाला जावं, तर हरण्या एकच मैदानात हमेशा हमेशा पलल ते नाही, तर त्याच्या जागेवर हे दोन भाऊ पण त्याचे उणीव भरून काढतील, म्हणजे आपल्याला त्या खेळाचा एक आनंद लुटता येईल.
बरोबर आहे. आता जसे नियोजन करणारी काही मंडळी बघा सोबत कायम असतात, काय बोलाल त्यांच्याविषयी, कारण ती कायम पाठी तुमच्या असतात.
पाठीशा म्हणजे ह्या बैलांचे तिघांचे मालकच आहेत ते. त्याच्यात जगदीश म्हात्रे झाला चिंचपाड्याचे, अविनाश रसाल झाला, आदित्य लोकरे झाला, बिट्टू म्हणून आपल्या इथे एक गॅरेजवाला पोरगा आहे तो झाला, त्याच्यानंतर मनोज रसाल झाला, सागर रसाल झाला, त्याच्यानंतर सागर चिकनकर, अशी भरपूर जणांची टीम आहे. आपल्या घरातले पण 8-10 भाव आहेत आपण, तर हे सर्वांची टीम आहे. आणि सर्वांचा फक्त एकच विषय की दादा करेल त्याला पूर्व दिशेला त्यांचा कधीच होकार नकार नसेल, कारण जे पण मी या करेन त्याला ते हे करतात.
बरोबर आहे. बरोबर.
आणि जगुदा नाही हे तर जिथं मी असेल तिथं जगुदा असेल, कधी विचारलं नाही त्यांनी का आपल्याला कुठं जायचं आहे किंवा जायचं नाही, एवढा म्हणजे एकदम जीवाभावाचा. त्याच्यामुळे ह्या सगळ्यांचे मालक ते आहेत, फक्त मी एक त्यांचा वरिष्ठ कार्यकर्ता म्हणून आहे.
बरोबर. आता कसं तुम्ही एक मोठा पद पण सांभाळलेलं आहे, सरपंच म्हणून तुमची या गावामध्ये ओळख पण झालेली आहे, पण आज अखंड महाराष्ट्रामध्ये ना गेल्यानंतर हरणे असो किंवा गुज्जर असो, आता येणाऱ्या कालामध्ये जलवाचं पण नाव होणार आहे, काय बोलाल?
हो हो, नाही, नाव तर जलवाचं राहीलच, कारण एवढी रक्कम पण आपण दिलेली आहे आणि कुठेशीन तरी त्याला दिली आणि त्याचा स्वभावही तसाच आहे, काही विषय नाही. नावाने फक्त जलवा आहे, पण तसा दिसायला लय हलवा आहे.
बरोबर आहे. आणि एक शेवटचा प्रश्न घेतो, आज तुमच्या दावणीला तिन्ही टॉपचे नंदी आहेत, हरण्या, त्यानंतर गुज्जर आला, आता जलवा आलाय. ज्यांच्या दावणीकडून तुमच्या दावणीला आले त्या मालकांचं काय अभिनंदन कराल तुम्ही?
नाही, त्यांनी अभिनंदन म्हणजे त्यांनी आपल्या दावणीला हरण्याच्या दावणीला दिला ह्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी होत. कारण मी त्याला बोललो फक्त मला हरण्याच्या दावणीसाठी दे आणि त्यांनी एक पायावरती आपल्याला कबूल केला. कारण एवढा पळणारा बैल लगेच देणं त्यांनी येण्याचं केलं, त्यांनी बघितलं असं कुठेतरी घडवावं. त्याला माहीत आहे की हरण्याच्या दावणीला म्हणजे आज हरण्याची महाराष्ट्रभर चर्चा काही वेगळीच आहे, त्याच्यामुळं त्यालाही आनंद झाला. आणि त्यांनी देताना डीजे लावून गावात मिरवणूक काढून फटाक्याची आतषबाजी अख्ख्या गावाला जेवण घालून, म्हणजे त्यांनी पैशाकडे बघून नाही, त्यांनी आनंदाने त्या गोष्टी दिलेल्या आहेत.
बरोबर आहे. आणि कुठेतरी गुज्जर पण त्याच याच्यामध्ये दिला होता दावणी.
गुज्जर पण तसाच अख्ख्या गावात मिरवणूक फेटे बिटे लावून फटाके डीजे लावून केले. म्हणजे हा व्यवहार जो झाला हा व्यवहार नाही, एक दोस्ती यारीत त्यांनी कुठेशीन तरी हरण्याच्या दावणीला जाऊन नाव करावा, जसं माझ्या मुलाचं नाव करावा तसं त्यांचंही नाव होईल.
बरोबर
आणि मी नेहमीच सांगतो, जलवाई जसं पलल तसं नाव त्या मालकाचं राहील, हरण्या पलत राहिला तसं त्या गोरखचं नाव राहिला, गुज्जर पलत राहिला तसं त्यांचा त्या अंतरवालीवाल्यांचं नाव राहिला. अशा या नावाला विसर कधीच होऊन देणार नाही.
बरोबर आहे. आणि या सर्वांच्या पाठीमागे कुठेतरी नाव होतं तो आपल्या साहिल दादाचा.
हो, साहिलच्या नावासाठीच आपण एक खटाटोप करतो आणि आपल्याला जी बैलं मित्रांनी म्हणजे मित्रच आपले एक, त्यांनी जे दिले ते साहिलच्या नावासाठीच दिलेले आहे. त्याच्याबद्दल मी यूट्यूबच्या मार्फत पण जलवा दिला त्या मालकाचे आणि जलवाचा व्यवहार घडवून आणला ते आकाश मस्केचे, यांचे पहिल्यांदा अभिनंदन करेन.
चला, पुढची वाटचाल सुखाची राहो, असाच प्रवास राहो तुमचा. आणि खूप सारी लोक आहेत ना, ते अजून तुम्ही एकत्र करा, जसे आतापर्यंत खूप सारे लोक तुम्ही एकत्रित केलेत अशी करा आणि असाच प्रवास ठेवा. धन्यवाद.
चालेल, thank you.